अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या अंतर्मनात जी तळमळ चालू आहे ती माझ्यापासून लपलेली नाही. प्रत्येक क्षणाला तू जे काही विचार करतोस ते माझ्यापासून लपलेले नाही. अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्यावर आज आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आणि तुला एक नवीन उमेद देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील अंतर्भाव मी जाणतो. तू कशाची चिंता करत आहेस हेही मी जाणतो. तुझा देव आहे मी, कारण तुझ्या सर्व काही बाजू राखत आहे मी. तुमच्या मनातील ओझे, ताण, तणाव आणि तुमच्या आयुष्यात घडणारे संघर्ष यांना पाहून मागे खचून राहू नका, कारण मी तुमच्यासाठी पुढील तुमच्या मार्गावर खूप काही आनंद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे येता, प्रेमाने माझ्याकडे पाहता आणि त्या सर्व काही संघर्षातून बाहेर पडण्यासाठी मला मार्ग विचारता, तेव्हा मी तुमच्यासाठी ते मार्ग उघडतो. तुम्हाला आनंद आणि खूप काही अशा गोष्टी प्रदान करतो ज्यामुळे तुम्ही जीवनात पुढे जाऊ शकता. कधीकधी उशीर लागेल, कधीकधी संयम ठेवावा लागेल, कारण सर्व काही अनुभव एक सोबत मिळत नाहीत. हळुवारपणे मी तुमच्या सर्व काही वेदना संपवणार आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा की तुम्ही त्या देवाकडे आला आहात जिथे तुम्हाला नकार मिळणार नाही. तर होकाराने तुमच्या जीवनाची सुरुवात करा. जर तुम्ही स्वामी माऊलींवर संपूर्ण विश्वास ठेवत असाल, करत असाल, तर देव तुमच्यासाठी निरनिराळे मार्ग उघडत आहे. त्या मार्गावर चालण्याची तुमची तयारी असेल तर हा मार्ग तुमच्यासाठी आहे. स्वामी भक्तीचा मार्ग सर्वश्रेष्ठ मार्ग आहे, जो तुमच्या कल्याणासाठी तुम्हाला प्राप्त झाला आहे. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर कधीही चुकूनही स्वामी शक्तीवर अविश्वास दाखवू नका आणि स्वामींच्या नामात दंग राहा, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनाचे संपूर्ण कल्याण करणार आहात. भाग्याने तुम्हाला स्वामी मिळाले आहेत. जर गुरुरूपात तुम्ही त्यांचा स्वीकार केले आहे तर तुम्ही भाग्यशाली बाळ आहात आणि तुमची निवड स्वतः स्वामींनी केली आहे. देव सांगतात की हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. माझे दिव्य प्रकाश त्याच्यासाठी निरंतर प्रवाहित होतात.
तो जे काही मागतो त्याला ते सर्व काही प्राप्त होते. कधीकधी मी एखाद्याची परीक्षाही घेतो, पण त्यात उत्तीर्ण होण्यासारखे तो जर प्रयत्न करतो तर त्याच्या जीवनात ते सर्व काही तो मिळवतो ज्याची तो इच्छा अपेक्षा ठेवतो. अरे, वेळ गेली नाही, ती वेळ येत आहे ज्यात तुम्ही सुख, समृद्धता, आनंद आणि पर्याप्त धन प्राप्त कराल. तुमच्या खूप काही प्रश्नांना मी ऐकत आहे. सर्व काही चिंता सोडा, कारण देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा मला आठवण करा, नाम जप करा, कारण मी तुमच्या अवतीभोवती राहून तुझ्यासाठी मार्ग तयार करत आहे. तुम्ही तुमच्या आजारपणात, आरोग्यात ते परिवर्तन पाहू इच्छित असाल तर आत्ताच माझा हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण मी तुमच्या आरोग्यावर शुभ परिणाम करणार आहे. माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्यासाठी चमत्कार घडणार आहेत. तुमच्यासाठी उपचार, आनंद, प्रगती आणि विपुलता तुमचे जीवन भरभराट करणार आहे. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर तुमच्या आयुष्यात ती प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही. अगदी तुमच्या शत्रूंनी तुम्हाला फसवले असेल, जरी तुम्हाला त्यांनी खूप काही खालीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तरीही घाबरून जाऊ नका, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे आणि तुमच्यासाठी फसवणूक करणारे ते निरंतर तुमच्यावर कितीही आरोप करोत आणि कितीही तुम्हाला खाली दाखवण्याचा प्रयत्न करोत तरीही शेवटी विजय तुमचाच असेल. तुमचाच विजय निश्चित केला जात आहे. मी आज तुमचा विजय घोषित करण्यासाठी तुमच्यापर्यंत हा संदेश देत आहे. याला जर तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहिला तर तुमच्यात ती पवित्रता, तुमच्या मनाला ती शांती आणि तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे तुम्ही इच्छित आहात. त्या आनंदासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर पुढील काही काळातच तुम्ही त्या आनंदाचे विजेते ठराल. जर तुम्ही हे आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय स्वामी आई, मी ते प्राप्त करू इच्छितो असे टाईप करा. स्वामी माऊलीवर, स्वामींच्या शक्तीवर, दिव्य शक्तीवर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधी अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्या सतत बाजूने कार्य करून त्याला त्या उपलब्धी प्राप्त करून देतो ज्याच्यासाठी तो प्रयत्नरत आहे. तुझे प्रयत्न सक्षमतेत आणि यशात परिवर्तन करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तू पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण तुझ्यावर याचा सकारात्मक परिणाम होऊ शकतो. तुझ्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे.
तुझ्या वेदना, दुःख आणि त्रास संपवणारा हा संदेश मी तुला ज्या क्षणाला देईल त्या क्षणापासून तू तुझ्या मनातील ते परिवर्तन पाहू शकशील. माझ्या प्रिय बाळा, ज्या क्षणाला तू स्वतःला एकटा समजतोस त्या क्षणालाही मी तुझी सोबत करतो. अगदी आजारपणातही तुम्ही जेव्हा स्वतःला एकटे, निर्बल आणि अशक्त असे जाणवता तेव्हा देखील मी माझी शक्ती तुमच्या दिशेने देतो, तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणतो आणि तुम्हाला पुन्हा आनंदित, उत्साहित आणि उपचार करून पूर्ववत करतो. ती शक्ती तुम्हाला कुठून येते आणि तुम्ही पूर्ववत होता तर आठवण ठेवा की देव तुमच्या प्रत्येक समस्येचे उत्तर घेऊन तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही ज्या क्षणाला देवाची आठवण करता तेव्हा देवही तुमच्या दिशेने कार्य सुरू करतो. आजही माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. ते तुम्हाला दिसत असेल किंवा नसेल तरीही परिवर्तन घडत आहे, ज्या परिवर्तनासाठी तुम्ही कधीही पश्चाताप करणार नाही, कारण हे पश्चातापाचे दिवस नसून तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहे. हे आनंदाचे परिवर्तन तुमच्यासाठी घडत आहे. शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार जो कोणी माझा प्रिय बाळ करेल त्यावर माझे आशीर्वाद निरंतर राहतील. तुमच्या खूप काही थकलेल्या मनाला मी आनंद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी निवड मी स्वतः केली आहे. घाबरून जाऊ नकोस, कारण तुझा देव तुझ्या अंतर्मनातली प्रत्येक इच्छा जाणतो. तुम्ही जर तुमच्या नात्यातून खूप काही ताणतणाव, संघर्ष पाहिले आहे तर पुढील काळात तुम्हाला ते सर्व काही संपत असताना दिसून येतील आणि तुमच्या नात्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि खूप काही सुसंवाद तुम्ही प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना मनोभावे केली आहे. मग आता ते नाते घट्ट होईल आणि तुम्ही तुमचे सुसंवाद आकर्षित कराल. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना करता तेव्हा मी त्याच स्वरूपाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवतो. तुम्ही जर आर्थिक खूप काही संकटात असताना, कर्जात असताना, त्या विपुलतेसाठी, त्या खूप काही भरभराटीसाठी जे काही प्रयत्न करत असता आणि माझ्याकडे ते चमत्कार मागत असता तेव्हा मी तुम्हाला त्याच योग्य दिशेने पुढे येऊन ते चमत्कार प्रदान करतो आणि तुमच्यासाठी दरवाजे उघडतो जे तुमच्यासाठी कायमचे बंद असतात. पण देवाचा अधिकार मोठा आहे, देवाचा आशीर्वाद मोठा आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा प्रार्थना करता तेव्हा ती स्वीकार केल्या जाते, तेव्हा ते स्वीकार केल्या जाते. अनंत स्वरूपात मी तुमच्यापर्यंत येतो आणि तुम्हाला आशीर्वादित करतो, खूप काही आनंदाचा वर्षाव करतो, पण तो तुम्ही स्वीकार केला पाहिजे. मनातील नकारात्मकता सोडा, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी चमत्काराच्या स्वरूपात येत आहे. जो कोणी माझ्या शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधाराचा सामना करावा लागत नाही. जे काही जीवनातील संघर्ष आहे ते तुम्हाला कधीकधी खूप काही शिकवण्यासाठी असतात, तर त्यांचा राग द्वेष न करता त्यांचा स्वीकार करत, त्यांचा सामना करत पुढे चालत राहा, कारण ते सहन करण्याची शक्तीही मीच तुम्हाला देत असतो. मी तुमचा देव आहे, मीच तुमचा पिता परमात्मा आहे. जर तुम्ही भगवंताला शरण जाल तर देव आणि भगवंत तुमच्यासाठी ते मार्ग उघडेल जे तुमच्यासाठी सहज असतील. तुमच्या नात्यातील त्या गोडव्यासाठी, आनंदासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तर अधिक प्रयत्न करा, कारण ते सर्व काही पुढील क्षणाला देखील तुम्हाला प्राप्त होतील. ज्या सुसंवादांसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ते खरोखर घडतील आणि तुम्ही चमत्कार आकर्षित कराल. देव म्हणतात, ज्या कार्यांसाठी तुम्हाला कधी कुणी नाही म्हटले होते त्याच ठिकाणी तुम्ही होकार प्राप्त कराल, कारण देव सर्वीकडे तुमच्यासाठी आनंदी आनंद पसरवत आहे. तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे पाऊल आत्मविश्वासाने देवावर विश्वास ठेवून टाकाल तिथे तिथे तुम्हाला यशाचा खूप काही आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुम्ही यशस्वी ठराल. देव म्हणतात, तुझे प्रयत्न सुरू ठेव, कारण मी तुला मोठे यश प्रदान करणार आहे. जे कोणी आज हिमतीने हारले आहेत, काही कारणांमुळे हारले आहेत, पण मी त्याला सांगू इच्छितो की हार मानू नका, कारण पुढील विजेता तुम्हीच ठरणार आहात. त्यासाठी तुम्हीच जिंकणार आहात. जर तुम्ही प्रयत्न केले तर यशस्वी तुम्हीच होणार आहात. हा संदेश तिथेच पोहोचू शकेल जिथे माझे प्रिय भक्त हा ऐकतात आणि त्याचा परिणाम मनावर सकारात्मक करतात. कारण प्रत्येकजण आपल्या कर्मात ते काही कर्म करतो जे कधीकधी काही चुकीच्या मार्गाने जाऊ शकतात, पण देव कधीही तुम्हाला चुकीच्या मार्गाचे वळण देऊ शकत नाही आणि तुम्हाला योग्य वेळेवर मार्गदर्शन करतो. आजही हे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आले आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. स्वामी माऊलीचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत आला आहे. तुम्ही एक विजेता ठरणार आहात. तुम्ही जे कार्य हाती घेतले आहे त्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात. प्रयत्न सोडू नका, विश्वास सोडू नका. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे याचा अनुभव तुम्हाला लवकरच येईल. स्वामी नामाचा जप करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.